जर प्रचंड मानसिक त्रास असेल, स्ट्रेस असेल, अँझायटीचा त्रास होत असेल, दडपण आला असेल प्रचंड, मग ते कारण कुठलंही असू शकतं. आर्थिक अडचण असू शकते, नातेसंबंधांमधली अडचण असू शकते, आरोग्यविषयक तक्रारी असू शकतात, काही असू शकतं. पण जर समजा तुम्हाला प्रचंड त्रास होतोय आणि अक्षरशः डोकं गोंधळून गेलंय आणि कुठून सुरुवात करावी हे कळत नसेल, तर तो स्ट्रेस थोडासा रिलीफ करण्याकरता, त्या स्ट्रेसमधनं लवकरात लवकर बाहेर येण्याकरता, मन शांत करण्याकरता एक अत्यंत गुणकारी आणि अत्यंत प्रभावी एक षटक म्हणलं जातं, ज्याला म्हणतात निर्वाण षटकम. तर निर्वाण षटक हे प्रचंड प्रभावी म्हटलं जातं. खूप लोकांना याचे खूप सुंदर अनुभव आहेत. सकाळी पहाटे एकदा म्हणू शक म्हणू शकता तुम्ही, किंवा रात्री झोपायच्या आधी म्हणायचंय. स्वतः म्हणालात तर चांगली गोष्ट आहे, किमान तीनदा तरी म्हणायचंय. आणि जर म्हणणं शक्य नसेल तर हेडफोन लावून नुसतं ऐका. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.